नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किंक्रांत या दिवसाची संपूर्ण माहिती सांगणार आहे, तेव्हा तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, म्हणजे व्हिडिओ अगदी पहिल्यांदाच पाहत असाल, तर आपल्या यूट्यूब वाहिनीला नक्की सबस्क्राईब करा. धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवर पाहायला मिळतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करण्याचा देखील प्रयत्न करा. चला व्हिडिओला सुरुवात करते. इंग्रजी नवीन वर्षातला पहिला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीची सुरुवात भोगी या सणाने होते, जी यंदा 13 जानेवारी 2026ला होती. त्यानंतर मकर संक्रांत 14 जानेवारी 2026 आणि किंक्रांत हा मकर संक्रांतीचा दुसरा दिवस असतो. याला आपण संक्रांतीची कर किंवा मग करीदिन या नावाने ओळखत असतो. तर ती आहे 15 जानेवारी 2026ला म्हणजे गुरुवारी. या किंक्रांतीचीच माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. किंक्रांतीच्या दिवशी काय करावं, काय करू नये, किंवा मग मनामध्ये बरेच प्रश्न असतात किंक्रांतीबाबत, तर तेही तुमचे या व्हिडिओद्वारे क्लिअर होऊन जातील. म्हणजे तुमच्या ज्या काही शंका असतील तर त्यांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओत मिळून जातील. तर बघा, वर्षभरामध्ये आपण काही दिवसांच्या करी पाळत असतो किंवा त्याची किंक्रांत म्हणा किंवा त्याला आपण करीदिन म्हणतो, तर ते पाळत असतो. कोणकोणत्या दिवसाची कर पाळली जाते ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. दर्शभाऊका अमावस्या जेव्हा जेव्हा येते तर त्या अमावस्येचा दुसरा दिवस हा करीदिन म्हणून पाळायचा असतो. त्याच्याबरोबर जेव्हा चंद्रग्रहण होतं तर चंद्रग्रहणाचा दुसरा दिवस हा कर म्हणूनच पाळायचा असतो. सूर्यग्रहण असेल तर सूर्यग्रहण झाल्यावर सुद्धा दुसरा दिवस कर म्हणून पाळायचा असतो. त्याच्याबरोबर जेव्हा कर्क संक्रांती येते, ज्याप्रमाणे मकर संक्रांती येते तशी कर्क संक्रांतीसुद्धा असते. 12 राशी आहेत तर 12 राशींच्या 12 संक्रांती होतात, तर त्याच्यापैकी कर्क संक्रांतीची देखील कर पाळली जाते, मकर संक्रांतीची कर पाळली जाते. सूर्याचं जेव्हा उत्तरायण सुरू होतं तर त्या उत्तरायणाचा दुसरा दिवस कर म्हणून पाळली जाते. दक्षिणायन होतं तर दक्षिणायनाचा सुद्धा दुसरा दिवस कर म्हणून पाळली जाते. आणि आपली जी हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळी असते तर त्या होळीचा दुसरा दिवस म्हणून आपण कर म्हणून पाळायचा असतो. होळीचा दुसरा दिवस ज्याला आपण वीर नाचवणे किंवा तुमच्याकडे अजून काय म्हणतात मला माहिती नाही, तर होळीचा दुसरा दिवससुद्धा आपण कर म्हणून पाळायचा असतो, हे लक्षात घ्या. आता बघा, मकर संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत, तर त्यामुळे आपल्याला सगळ्यात पहिलं काम काय करायचं आहे, संक्रांतीच्या दिवशी आपण जे सुगड पूजलेले असतात, सुगड पूजा झाल्यानंतर आपण ते झाकून ठेवतो, तर ते सुगड आपल्याला संध्याकाळीच उचलून घ्यायचे असतात आणि त्याच्यातला जो वानवसा असतो तो सवाष्णींना वाटून द्यायचा असतो.
किंवा तुमच्याकडून संक्रांतीच्या दिवशी गडबड असल्यामुळे या गोष्टी जर झाल्या नाही तर तुम्ही काय करायचं, ते संक्रांतीचे झाकून ठेवलेले सुगड आहे तसेच ठेवायचे, ते कुणाच्याही नजरेत येता कामा नये. मग किंक्रांत एकदा झाली की त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यातला वानवसा तुमच्या मैत्रिणींना बोलावून किंवा ज्या सवाष्णी असतात, शेजारणी असतात, तर त्यांना तुम्ही तो वानवसा वाटून देऊ शकतात. या निमित्ताने तुमचं हळदी कुंकूसुद्धा होऊ शकतं. किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करायचं नाही. त्याचबरोबर आपल्या लहान बाळांचं कोड कौतुक म्हणून आपण जे बोरन्हाण करतो तर तेही करायचं नसतं. याचं कारण म्हणजे करीच्या दिवशी धार्मिक जी कार्य असतात किंवा शुभ कार्य असतात ती केली जात नाही, म्हणूनच आपल्याला बोरन्हाण करणं किंवा हळदी कुंकू करणं टाळायचं असतं. बाकी देवपूजा वगैरे आपण करू शकतो, पण या गोष्टी या दिवशी करू नका. आणि काही भागांमध्ये याच्या उलट पद्धत आहे की किंक्रांतीच्या दिवशीच बोरन्हाण केलं जातं. तर आपला महाराष्ट्र भरपूर मोठा आहे, सणवार जरी एकसारखे असले पण ते साजरे करण्याच्या ज्या काही पद्धती आहेत तर त्या वेगवेगळ्या आहेत आणि त्याच्यामुळेच आपल्याला त्याच्यामध्ये विविधता आढळते. त्याच्यामुळे ज्यांच्या भागात ऐन किंक्रांतीच्या दिवशीच बोरन्हाण करत असतील तर ते नक्कीच करू शकता. पण नव्याने हा नियम इतर कोणीही सुरू करू नका की आपल्याला त्या दिवशी बोरन्हाण करायचा आहे. तो दिवस टाळून घ्या. अगदी रथसप्तमीपर्यंत तुम्हाला कधीही बोरन्हाण करता येईल, त्याच्यामुळे घाई नाही केली तरी पण चालेल. आणि ज्यांनी कोणी मकर संक्रांतीच्या दिवशीच बोरन्हाण केलं असेल तर त्यांच्यासाठी काही प्रश्नच येत नाही, तुमच्याकडून ते अगोदरच होऊन जातं. बघा, किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला आपलं मन जे आहे ते शांत ठेवायचं आहे. कुणाशी वाद होईल किंवा भांडण होईल असं वर्तन आपल्याला अजिबात करायचं नाहीये. त्याच्यासाठी मग तुम्ही म्हणजे तुमची कामं वगैरे आटोपली की जास्त जो वेळ आहे तो नामस्मरणामध्ये किंवा देवाच्या सेवेमध्ये जर तुम्ही तो घालवला तर नक्कीच फायदा होईल आणि घरामध्ये सकारात्मकता येईल, वातावरण चांगलं राहील. लहान मुलांची दृष्ट वगैरे काढायची असेल किंवा घरातील मोठ्या माणसांची जरी दृष्ट काढायची असेल तर किंक्रांतीचा दिवस चांगला मानला जातो. या दिवशी तुम्ही काळ्या तिळाने घरातल्या लहान बाळांची किंवा तुमची स्वतःची जरी तुम्हाला तुमच्याच हाताने दृष्ट काढायची असेल तर ती काढू शकता. आणि दृष्ट जी आहे ती दिवस मावळायच्या वेळेस काढली जाते, त्यावेळेस तुम्हाला मग हा उपाय करता येईल. बघा, आपल्याला या दिवशी अजून काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला उसळ खायची नाहीये. म्हणजे मोड आलेले जे पदार्थ आपण बनवून खात असतो, मग ती मटकी असेल, हरभरे आपण भिजवतो, मूग भिजवतो आणि त्याच्यापासून जी काही उसळची भाजी बनवत असतो किंवा कुणाकुणाला ते मोड आलेले जे मूग असतात, मटकी असते, हरभरे असतात, तर त्याचं सलाड बनवून खायला आवडतं. तर हे पदार्थ आपल्याला या दिवशी खाणं टाळायचं आहे. भोपळा देखील या दिवशी खायचा नाही. आणि आपल्याला या दिवशी खायचं काय आहे तर आवर्जून किंक्रांतीच्या दिवशी किंवा जेव्हा जेव्हा कर असते तेव्हा हा पदार्थ बनवला जातो. तर तो पदार्थ म्हणजे घावणे. गव्हाच्या पिठापासून आपण ते घावणे बनवू शकतो, ज्याला आपण धिरडेसुद्धा म्हणतो. किंवा तुम्हाला ते आवडत नसेल तर जे डोसे, चिले, धिरडे, धपाटे हे जे प्रकार आहेत नाश्त्याचे म्हणा किंवा कधी कधी आपण ते जेवण म्हणून सुद्धा खातो, तर ते पदार्थ बनवून आपण या दिवशी खायचे असतात. याला संक्रांतीची कर उलटवणे असं म्हटलं जातं. या दिवशी सारवण करायचं नसतं. अजूनसुद्धा खेडेगावांमध्ये शेणाने सारवलेली घरं आपल्याला पाहायला मिळतात किंवा जरी आपण शहरी भागात राहतो तरी पण बऱ्याच गृहिणींना, बऱ्याच ताईंना आवड असते की आपलं जे अंगण आहे ते सणावारांच्या वेळेस आपण शेणाने सारवलं पाहिजे आणि किंवा शेणसडा घालून नंतर त्याच्यावर आपण रांगोळी काढली पाहिजे. तर किंक्रांतीच्या दिवशी हे जे काम आहे ते अजिबात करू नका. मकर संक्रांतीला आपण तिळगुळ वाटत असतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणत असतो, कारण मकर संक्रांत हा सूर्यपूजनाचा सण म्हणून ओळखला जातो. पण तुमच्याकडून समजा संक्रांतीच्या दिवशी कुणाला तिळगुळ देऊन घेऊन झालं नसेल किंवा तुम्हाला कोणी दिले नसतील, तुम्ही कुणाला दिले नसतील, मग किंक्रांतीच्या दिवशी तुमच्याकडे कोणी आलं आणि तिळगुळ द्यायला लागलं तर त्यांना समजावून सांगा की करीच्या दिवशी तिळगुळ वाटत नाही. रथसप्तमीपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही हळदी कुंकवाला एकमेकींकडे जाल किंवा पुरुष मंडळीसुद्धा संक्रांतीनंतर किंवा किंक्रांत झाल्यावर जेव्हा एकमेकांना भेटतील तेव्हा जरी तुम्ही तिळगुळाचे लाडू, तिळगुळाचे पदार्थ एकमेकांना दिले घेतले तर चालतील, पण किंक्रांतीच्या दिवशी हे काम आपल्याला अजिबात करायचं नाहीये. बघा, किंक्रांतीच्या दिवशी काही ठिकाणी मांसाहारी पदार्थ बनवून खाण्याची पद्धत आहे किंवा काही काही गावांमध्ये ऐन करीच्या वेळेस यात्रा असते, तर मग पाहुणे मंडळी येतात आणि जास्त दिवसातून कुणी पाहुणे मंडळी आली आणि ती जर मांसाहारी असतील तर आवर्जून पाहुणचार म्हणून मांसाहारी पदार्थ बनवले जातात. पण हा नियम जो आहे तो आपल्याला किंक्रांतीच्या दिवशी पाळायचा आहे की आपण सात्विक आहार घेतला पाहिजे, आपण मांसाहारी पदार्थ खाणं या दिवशी टाळलं पाहिजे, लांबचा प्रवास टाळला पाहिजे, त्याचबरोबर परान्न घेणंसुद्धा आपण टाळलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला किंक्रांतीचे नियम पाळावे लागतात, कारण बऱ्याच अशुभ गोष्टींचा प्रभाव या किंक्रांतीच्या दिवशी पडलेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला हे नियम पाळावे लागतात. बघा, तुमच्यापैकी काही ताईंनी प्रश्न विचारलेला आहे की मकर संक्रांतीला आपण जे सुघड पूजतो, ज्याला खण म्हटलं जातं किंवा बोळके असंही म्हटलं जातं, तर या बोळक्यांचं नंतर काय करायचं, आपण यांचा कशा पद्धतीने वापर करू शकतो. तर बघा, आपण जेव्हा वौसायला जातो म्हणजे एकमेकींना वाण द्यायला जातो ना मकर संक्रांतीचं, म्हणजे जे सुगडांमध्ये भरून ठेवलेलं, तर ते आपण त्या सुगडांसहित त्यांना दिलं तरीही चालतं किंवा मग तुम्हाला फक्त त्यातलं साहित्यच द्यायचं असेल आणि मग ते सुगड तुमच्याकडे तसेच पडून राहत असतील तर ते फेकून देण्याची चूक करू नका, ते तसेच सांभाळून ठेवा. वर्षभरामध्ये अनेक तिथी सणवार असे येतात की त्याच्यामध्ये आपल्याला या सुगडांचा वापर नक्कीच करता येईल. जसं की धनत्रयोदशीला आपण धान्य जे आहे ते छोट्या छोट्या मातीच्या बोळक्यांमध्ये भरून ठेवत असतो. तर पुढे जाऊन तुम्ही तेच सुगड रंगवले किंवा आहे तसेच जरी वापरले ना धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये धान्य वगैरे भरून ठेवण्यासाठी, तर त्याच्यासाठी म्हणून ते सुगड कामात येतील. दुसरी गोष्ट म्हणजे आता लवकरच उन्हाळा सुरू होईल. तर उन्हाळा सुरू झाला की आपल्या स्वतःला जशी तहान लागते त्याच पद्धतीने जे पक्षी असतात ते सुद्धा पाण्याच्या शोधामध्ये, अन्नाच्या शोधामध्ये फिरत असतात. तर मग लाह्या वगैरे भरून ठेवण्यासाठी किंवा धान्य वगैरे भरून ठेवण्यासाठी तुम्हाला त्या सुगडांचा वापर करता येईल. पशुपक्ष्यांसाठी म्हणून एखाद्या बागेमध्ये किंवा तुमच्याच गॅलरीमध्ये, अंगणामध्ये असे पक्षी येत असतील तर तुम्ही धान्य वगैरे किंवा तांदळाच्या ज्या कण्या असतात त्या त्याच्यामध्ये भरून ठेवा, ते आवडीने खातील आणि या मुक्या जीवांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवलं, बागेमध्ये हे बोळके ठेवून दिले पाणी वगैरे भरून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तरीही चालेल, किंवा तुमच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये, गच्चीवर तुम्ही हे बोळके भरून ठेवू शकता. आपल्याला बऱ्याच वेळा खोकला होतो आणि औषधाने सुद्धा तो बरा होत नाही, किंवा मग घरच्या घरी आपण काही उपचार करत असतो की त्यानेही आपल्याला बऱ्याच वेळा बरं वाटून जातं. तर हळदीचा काढा तुम्हा सर्वांना माहितीच असेल, हळदीचं दूध किंवा आपण त्याला गोल्डन मिल्क असंही म्हणतो इंग्रजीमध्ये, तर तो काढा बनवण्यासाठी किंवा काही जणांना कुल्हड चहा आवडतो तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला या छोट्या छोट्या सुगडांचा वापर करता येईल. म्हणजे अनेक असे वेगवेगळे उपाय, वेगवेगळ्या गोष्टी आपण या सुगडांपासून करून घेऊ शकतो. काही जणांना सजावट करायला आवडतं तर तुम्ही हे बोळके नंतर रंगवले आणि त्याच्यापासून विविध प्रकारच्या गोष्टी बनवल्या घर सजावटीसाठी किंवा तुमची जी खिडकी किंवा आवडता जो कोपरा आहे तो सजवण्यासाठी म्हणून तरीही चालेल. अनेक प्रकारच्या गोष्टी या सुगडांपासून होऊ शकतात, त्यामुळे फेकण्याची चूक अजिबात करू नका हेच मी तुम्हाला सांगेल. आणि तुम्ही या दिवशी एखाद्या देवाच्या दर्शनाला जरी गेलात मनशांती लाभावी म्हणून तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने ही करीची माहिती होती. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट्स करून नक्की विचारा आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून किंक्रांतीचा हा व्हिडिओ पाहिला त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.